सोलापूर ते कर्नाटक, सोलापूरवरून कर्नाटकमध्ये जाणाऱ्या रस्त्यावर श्री संगमेश्वर क्षेत्र कुडळ म्हणजे भीमा आणि सीना नदीचा जिथे संगम होतो त्या ठिकाणी संगमेश्वर क्षेत्र आहे. आणि या ठिकाणी हरिहरेश्वर मंदिर जे आहे ते उत्खननामध्ये सापडलं आहे. आणि त्या हरिहरेश्वरच्या उत्खननाच्या दरम्यान ह्या ठिकाणी हे मोठं एक शिवलिंग सापडलं. या शिवलिंगाचं वैशिष्ट्य असं आहे की यामध्ये तीनशे एकोणसाठ थ्री फिफ्टी नाईन शिवाचे चेहरे किंवा शिवाच्या मूर्त्या आहेत. त्याच्यामागची कल्पना अशी आहे की वर्षभरात जे आपण शिवलिंगाची पूजा करतो ती या शिवलिंगाची पूजा केल्याने वर्षभर शिवलिंगाची पूजा केल्याचं पुण्य मिळतं अशी यामागची धारणा असावी. तर हे उत्खननात सापडलेलं आहे आणि गेल्या अलीकडे झालेल्या उत्खननातला ह्या उत्कृष्ट असा नमुना आहे. आणि हे जगातलं एकमेव असं शिवलिंग आहे की ज्यामध्ये तीनशे एकोणसाठ शिवाच्या मूर्तीची कल्पना मांडलेली आहे.
आपल्या हा इंग्रजी वर्षानुसार जवळजवळ तीनशे पासष्ट दिवस, तीनशे सहासष्ट दिवस असतात की हिंदू नववर्षानुसार आपण ज्यावेळेस याच्याकडे पाहतोय की त्यामध्ये तीनशे साठ दिवस असतात. की ह्या ज्या शिवलिंग आहे, शिवलिंगामध्ये तीनशे साठ तीनशे एकोणसाठ मूर्ती, हा एक शिवपिंड, असे तीनशे साठ की टोटल जर आपण पाहिलं तीनशे साठ की याचे जरी आपण की याचे दर्शन अभिषेक असतील एक दिवस जरी घेतलं वर्षातून पण तीनशे साठ दिवस पूर्ण वर्षभर याचे दर्शन घेतल्यासारखे की असं या ठिकाणी बोललं जातोय. आणि याच्यामध्ये शिव, विष्णू आणि ब्रह्मा या तिघांचे जे आहेत अंकन आहे.
महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याच्या सीमेवर सोलापूर ते कर्नाटक रस्त्यावर असलेल्या हत्तरसंग या गावाजवळ भीमा आणि सीना या दोन नद्यांचा संगम आहे. कानडी भाषेत संगम म्हणजे कुडळ, यावरूनच या ठिकाणाला kudal sangam असे नाव पडले आहे. या ठिकाणी प्रसिद्ध व प्राचीन असे संगमेश्वर मंदिर आहे. या मंदिराच्या बाजूला सुमारे पंचवीस वर्षापूर्वी एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव दरम्यान उत्खनन केले गेले. त्यामध्ये हरिहरेश्वर हे मंदिर आढळून आले होते. या मंदिराच्या उत्खननादरम्यान येथे बहुमुखी शिवलिंग आढळून आले होते. ते या ठिकाणी स्थापित केले गेले आहे. हे शिवलिंग वैशिष्ट्यपूर्ण असून ते जगातील एकमेव असल्याचे येथील लोकांचे म्हणणे आहे.